एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात navmaharashtra. मराठीत एक म्हण आहे, व्याजाला सोपला आणि मुद्दलाला मुकला. अशीच काहीशी गत गोरेश्वर ग्रामीण पतसंस्था व गोरेश्वर मल्टीस्टेट पतसंस्था या दोन सहकारी संस्थांचा सर्वे बाजीराव पानमंद याला परवा नगरच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्याला गोरेगावच्या राहत्या घरातून अटक केलेली आहे. हे अपेक्षितच होतं मित्रांनो, कारण सहकार हा स्वाहाकार झालेला आहे. सहकाराच्या पतपेढ्यांमध्ये असो, सहकारी बँकांमध्ये असो, ठेवीदार ज्या ठेवी ठेवतात ही आपल्या बाप जाद्याची कमाई आहे. अशा प्रकारे हे हरामखोर या पैशांची उधळपट्टी करत असतात. आम्ही भ्रष्टाचार विरोधी आंदोलन जे तत्कालीन त्यावेळचं होतं, आता त्याचं नवीन नाव अन्याय व लाच विरोधी समिती, या संघटनेमार्फत अनेक आंदोलने केली, पारनेर असो, अहिल्यानगर असो. परंतु ते जे संस्थेचे मालक असतात त्यांचं आणि सहकार विभागातील जे अधिकारी यांचं साटलोट असतं मित्रांनो. ही अटक आपण जे पाहतो आहोत हे एक ठरलेलं प्लॅनिंग असतं. हे थोड्या दिवसात बाहेर येतील, पुन्हा राजरोसपणे समाजात फिरतील. संपदा पतसंस्थेचं वाटोळं ज्या ज्ञानेश्वर वाफारेनं केलं, तो इतके लोक, अक्षरशः 100 ते 150 लोक त्या ठेवीदार आपले पैसे मिळावेत म्हणून हेलपाटे घालून घालून अल्ला कुप्यारे झाले, अक्षरशः मरण पावले, त्यांना ठेवी मिळाल्या नाहीत. आणि हाच वाफारे, त्याचे सहकारी, त्यांना जेल झाली, जन्मठेप. आणि जन्मठेप झाल्यानंतर तो सर्वोच्च न्यायालयात गेला आणि त्याला जामीन मिळाला. आता तो राजरोसपणे लोकांच्या लग्नांमध्ये नवरा नवरीला आशीर्वाद देतोय, दशक्रियामध्ये जो मरण पावलेला व्यक्ती त्याला श्रद्धांजली वाहतोय. आणि मृत झालेला समाज, ज्यांची मनं मेलेली आहेत, ज्यांना देशाशी या अशा भ्रष्टाचार्यांशी, भ्रष्टाचार मी सांगतो नेहमी शिष्टाचार बनलेला आहे, आणि असे हे नालायक जनतेचे बळी घेणारे नराधम उघड माथ्याने या समाजात फिरतात. आणि समाजातील काही जे मानसिक सडलेले किडे आहेत, मेंदू आहेत, ते त्यांना त्या ठिकाणी मानाचं पान देतात. अशा समाजाचा देखील आम्ही निषेध करतो. अशा चोरांना तुम्ही जर मानाचं पान देत असाल तर समाज कोणत्या मानसिकतेतून जात आहे याचा आपल्याला ही ओळख पडते समाजाची सुद्धा. आता वाफारेचं सोडा, आता राजे शिवाजी तो आझाद ठुबे आता जेलमध्ये आहे, त्यांनी सुद्धा त्या पैशाची, ठेवीदारांच्या पैशाची अशीच उधळपट्टी केली. शेअर मार्केटमध्ये पैसे उडवले, बायांमध्ये पैसे उडवले आणि व्याजाने पैसे त्या हंग्याच्या पोपटाला दिले आणि त्या पोपटाने त्याचा पोपट केला आणि आता तो जेलमध्ये आहे.
त्याच राजे शिवाजीला बाजीराव पानमंद याने या गोरेश्वर पतसंस्थेतून जवळजवळ 7 ते 7.5 कोटी रुपये ठेवी म्हणून त्यांना वापरायला दिले. परंतु ते ठेवीदारांसाठी वापरायला नाही दिले, तर ते त्या पोपट ढवळे जो आहे त्याने ज्याला आमिष दाखवलं होतं पुण्याच्या रिंग रोडजवळ जमिनी घेऊन करोडपती बनण्याचं, त्याच्यासाठी दिले होते. आणि असं समजतं विश्वसनीय सूत्रांकडून की आझाद ठुबे यांनी 4 ते 5% दराने पैसे त्या पोपट ढवळेला पुरवले. त्याचा देखील आकावरती कोण होता? श्रीगोंद्यातील काही पतसंस्था, पारनेरमधील पतसंस्था त्याला बळी पडल्या आणि गोरेश्वरच्या बाजीराव पानमंदने ती आपल्या बापजाद्याची इन्कम 3 रुपये शेकड्यांनी आझाद ठुबेला दिली. म्हणजे त्यांना याला 3 रुपये मिळणार होते, त्याला 2 रुपये मिळणार होते आणि जनतेच्या ठेवी त्यांनी अशा प्रकारे त्या ठिकाणी त्या पोपट ढवळेला दिले. आणि शेवटी ज्यावेळी आम्ही आंदोलनं केले मित्रांनो, तर सहकार निबंधक असो, सहकार जिल्हा निबंधक, कुणीही त्याची दखल घेतली नाही. आणि शेवटी काय होतं मित्रांनो, ठेवीदार देखील चक्कर मारून मारून कंटाळतात आणि मग आम्हाला जर पाठीमागे कोण असेल तर आम्ही तर सुद्धा आंदोलन करण्याचं थांबवतो आणि अशा प्रकारे या नराधमांचं भलं होतं. आता जे नौटंकी सुरू आहे मित्रांनो, आता सेनापती बापटचं उदाहरण घ्या. लोक चक्रा मारतात. आता याने त्या प्रॉपर्ट्या विकल्या, 1 रुपयाला प्रॉपर्टी विकली तर हे 8-50 पैसे 75 पैसे दाखवतात, त्याच्यात सुद्धा डल्ला मारतात. सेनापती बापटनी मुख्य संस्था विकली, ते कोणाला विकली आपल्याला माहीत असेल. आणि मित्रांनो आपल्याला माहिती आहे, एक खड्डा जर बुजवायचा असेल तर दुसरा खड्डा तयार करावा लागतो, ती माती इकडे टाकावं लागते. मग ती जी संस्था घेतली ती सुद्धा कोणत्या तरी पतसंस्थेची त्यांची स्वतःची असेल किंवा इतरातून घेऊन पैसे दिलेत, म्हणजे आज ना उद्या ती संस्था देखील पतसंस्था डबघायला येईल. तोपर्यंत हे सगळे मलई खाऊन बसलेले असतील मित्रांनो. याला म्हणतात सहकार. आणि हा जो सहकार आहे हा महाराष्ट्रात अशा प्रकारे रुजवला जातोय. आता <clears throat> राजे शिवाजीचा जो सर्वेसर्वा आहे तो आपला आझाद ठुबे, त्याची ज्यावेळी चौकशी सुरू झाली त्यावेळी त्या चौकशीतून सुरू आलं का यांनी गोरेश्वरमधून हे पैसे घेतले होते आणि ते व्याजाने तिकडे पुरवले. मग याची आता चौकशी सुरू झाली, परंतु ठेवीदार इतके महिने हेलपाटे घालत होते गोरेश्वर आणि सेनापती बापट पतसंस्थेचे, त्यांच्याकडे मात्र या लोकांनी दाद म्हणजे लक्ष दिलं नाही. पोलीस खाते असो, सहकार विभाग असो, पारनेर विभाग असो, सहकार किंवा नगर असो, किंवा महाराष्ट्र शासनाचे मंत्री असतील, केंद्रीय मल्टीस्टेटचे जे मंत्री मोरळ यांच्यापर्यंत गेलेले आहेत लोक आम्ही संघटनेतर्फे, परंतु त्यांना इकडे पाहण्यास वेळ नाही, कारण ते देखील त्याच मिट्टीमधून, ते देखील याच भ्रष्टाचाराच्या पैशातून मंत्री झालेले आहेत. सरकार कोणाचंही असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, भाजप, सगळे एका माळेतले मणी आहेत, आमामे सब नंगे, अशा प्रकारचं हे सहकार या महाराष्ट्रात रुजू झालेलं आहे. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटलांनी पहिला सहकारी कारखाना प्रवराला काढला, तर अक्षरशः लोकांकडून पैसे जमा करून तो कारखाना काढला आणि मग सहकाराचं जे पेव फुटलं आणि खरोखर या सहकारामुळे <clears throat> Maharashtra सुजलाम सुफलाम बनला. आता पाहूया या पैशाची विल्हेवाट या लोकांनी कशी लावली, जे त्यांच्या आता अंगलट आलेलं आहे. पुण्याला एक, पुण्याच्या बाजूला लोणी काळभोर वगैरे जो पट्टा आहे त्या ठिकाणी एक रिंग रोड बनत होता. आता यांचं बघा <clears throat> सुपीक डोकं, तो पोपट ढवळे अंग्याचा, त्याला सुद्धा अटक झालेली आहे, परंतु त्याच्याकडे पैसे नाहीत, त्यांनी ते उडून टाकले, सगळे गुंतवून टाकले. आणि मग त्याचाही कोणतरी शितोळे वगैरे कोणतरी एक मोरपे आहे. मग या लोकांनी त्या रिंग रोडमध्ये जमिनी खरेदी केल्या आजूबाजूच्या रोडच्या बाजूच्या. त्यांना माहिती आहे आपण स्वस्तात जमिनी खरेदी केल्या की त्याला 4-5 पट भाव येतो ज्यावेळी सरकार ती जमीन विकत घेतं. मग ती जमीन ह्या लोकांनी विकत घेतली आणि या लोकांनी ते पैसे त्याला पुरवले आणि जशी ती जमीन विक्री होईल तसे व्याजासह तो पोपट ढवळे यांना पैसे देणार होता. पण यांचं दुर्दैव असं, तो रिंग रोड जो होणार होता तो काही करणारे थांबला म्हणा किंवा त्याला साईडला बाउंड्री मारली, बाउंड्री मारायची ठरलं, मग यांच्या जमीन विकत कोण घेईल? म्हणजे 1 रुपयाला घेतलेली जमीन ती 50 पैशाला लोक मागू लागले आणि यांचे 3-13 तिथेच वाजले. जास्त पैसे कमावण्याच्या नादामध्ये यांनी या पतसंस्थाचं वाटोळं केलं. आज बाजीरावपणमध्ये आतमध्ये गेलेला आहे, परंतु सेनापती आता <clears throat> दुसरं एक सांगतो मित्रांनो, आमची एक सरकारकडे मागणी आहे सहकार विभागाकडे. आता पारनेरचे आद्य क्रांतीवीर आपण सेनापती बापट ज्यांना म्हणतो त्यांच्या नावे पतसंस्था काढली तर लोक काय म्हणताना सेनापती बापटनी बुडवलं, गोरेश्वरनी बुडवलं, गोरेश्वर म्हणजे देव, असे सगळे आपण पाहतो देवांची नावं, महापुरुषांची नावं, राजे शिवाजी पतसंस्था आपण म्हणताना लोक काय म्हणतात त्या राजे शिवाजीने आमचं वाटोळ केलं. तेव्हा आमची एक मागणी आम्ही करणार आहे संघटनेतर्फे की देवाधिकांची महापुरुषांची नावं या चोरांना, या भ्रष्ट सहकारातील या चोर लोकांना, भ्रष्ट लोकांना अशा प्रकारची नावं देण्यात येऊ नये. कारण भ्रष्टाचाराविरुद्ध जे आवाज उठतात त्याला पंतप्रधान मोदींनी भ्रष्टाचार नावच वापरायचं बंद केलेलं आहे. याचा अर्थ यांनी कितीही भ्रष्टाचार केला तरी कोणी भ्रष्टाचाराविरुद्ध ब्र काढायचं नाही, हे त्यामागचं कारण आहे. आणि यामुळं केंद्र सरकार असो, महाराष्ट्र सरकार असो, आता बीजेपी आघाडी युतीचं सरकार आहे, महाचोर याच्यात बसले. तो गुलाबराव पाटील सहकारात असताना त्यांनी वाटोळ केलं, तो संजय राठोड सहकार राज्यमंत्री असताना अक्षर त्यांनी ते निकाल द्यायला रेट ठरवलेले होते, त्यांची माणसं रेट घेऊन ते पैसे घेऊन निकाल द्यायचे. हा सहकार दिलीप वळसे पाटील महाभ्रष्ट माणूस, त्याने देखील असं दुकान मांडलं होतं सहकाराचं. त्यांच्याकडे आम्ही अनेक वेळा या संस्थांच्या चौकशीच्या मागण्या केल्या, सहकार आयुक्तांकडे केल्या, परंतु सारे चट्टेबट्टे या भ्रष्टाचारात लिप्त आहेत. जोपर्यंत जनता सावध होत नाही, असे चोर ज्यावेळी जिथं दिसतील तिथे यांना दगडाने ठेचून मारलं तर आणि तरच हा सहकारातली स्वाहाकार थांबेल मित्रांनो. आता दुसरीकडे आपण पाहिलं वराळ पतसंस्था. वराळ पतसंस्था ही निघोजची सहकारी पतसंस्था, या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचा भ्रष्टाचार झाला. मध्ये काही भ्रष्टाचार झाल्यानंतर प्रशासक नेमले, मग त्या प्रशासकाने डोकं चालवलं की ह्या ज्या प्रॉपर्टी आहेत या विकून आपण लोकांचे पैसे देऊ असं लोकांना सांगितलं. त्या करोडोच्या प्रॉपर्ट्या विकल्या आणि पैसे स्वतः आणि चेअरमन यांनी हडप केले आणि जे काय ठेवीदारांचे पैसे द्यायचे होते ते फक्त संचालकांच्या ठेवीदारांच्या नातेवाईकांचेच पैसे दिले, बाकी पैसे त्यांनी दिले नाही.
आणि मग अशा प्रकारे सहकारी संस्था डब्यामध्ये गेल्यानंतर त्यांची प्रॉपर्टी जेव्हा विक्रीला काढली जाते त्यावेळी देखील हे लोक डल्ला मारतात आणि सरकार तोपर्यंत जोपर्यंत ह्या पैशाची जागांची विल्हेवाट होत नाही तोपर्यंत यांना पाठीशी घालतं आणि एकदा का सगळं खळं उलंगलं की मग यांच्यावर कारवाई होते. आता सेनापती बापटचं तेच चालू आहे. एक एक प्रॉपर्टी विकली जाईल, त्यांच्या आपसातले किंवा हे पैसे दिले जातील, बाकी लोक फिरत राहतील. गोरेश्वरचं तेच होतंय. गोरेश्वरमध्ये तर 1.5 किलो, जवळजवळ 1 ते 1.5 किलो सोनं, बनावट सोनं त्या तिजोरीत ठेवलं आणि कोरोनामध्ये ते सोनं ठेवल्यानंतर त्याची 1 वर्षाची मुदत असते मित्रांनो. मग 1 वर्षामध्ये ते सोनं या लोकांनी सोडलं नाही, कोरोना काळ होता. मग ती प्रॉपर्टी कोणाची झाली? गोरेश्वर पतसंस्थेची. मग गोरेश्वर पतसंस्थेच्या संचालक मंडळाने डोकं चालवलं, ते सोनं त्या ठिकाणाहून उचललं जसं ज्ञानदेव वाफरेने केलं होतं आणि डुप्लिकेट सोनं त्या तिजोरीत ठेवलं आणि त्याची नंतर विल्हेवाट लावली. त्यानंतर तो जो कोणी सोनारे डहाळे त्याच्यावरती आरोप टाकलाय. आता हे सरकारचं पोलिसाचं काम आहे. हे सोनं डुप्लिकेट ठेवतानाच त्या सोनं आभूषण ज्वेलरनी डुप्लिकेट ठेवलंय की हे खरं सोनं ठेवून या लोकांनी कोरोना काळात बदली करून ते विकले. करोडोचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालाय, परंतु कुठलीही चौकशी नाही, कारण हे सगळे चट्टेबट्टे आहेत, सगळे मिळून खातात ते पैसे आणि भिकेला लागते ते ठेवीदार. आता आमची एक <clears throat> नम्र विनंती आहे मित्रांनो की आपल्या ठेवींना एक तर शासकीय पोस्टामध्ये ठेवा किंवा राष्ट्रीयकृत बँका आहेत त्यांच्यामध्ये ठेवा, LICमध्ये ठेवा. तर अशा प्रायव्हेट बँका, सहकारी पतपेढ्या, सहकारी बँकामध्ये आपले पैसे ठेवले तर थोड्याशा पैशाच्या 1-2 टक्क्यासाठी तुमचे पैसे डुबण्याची शक्यता आहे. आणि ज्यांना अशा प्रकारची म्हणजे डेअरिंग करायची त्यांनी असं ठरवून चालायचं की आपले पैसे आपण हरणाच्या शिंगाला बांधतोय, भेटले तर भेटतील नाहीतर डुबतील. आज किती मल्टीस्टेट कंपन्या किंवा पतपेढ्या, किती काहीतरी कंपन्या येतात प्रायव्हेट, 10% आमिष, 15% कुठून देणार आहे ते? 400-500 कोटी जमा झाले की ते पळून जातात आणि मग लोक सरकार दरबारी न्याय मागतात. तेव्हा लोकांची देखील चूक आहे. तुम्हाला माहिती आहे या ज्या जास्तचा परतावा देणाऱ्या संस्था किंवा कंपन्या आहेत ह्या एक ना दिवस बुडणारच आहेत. हे आमिष आहे, मार्केटिंग कंपन्या ह्या बुडतातच, 100% बुडतात आणि लोक डुबतात. तेव्हा हंग्याचा जो पोपट ढवळे आहे कोणी, त्यांनी यांचा पोपट केला, या दोघांकडून पैसे व्याजाने घेतले. बाजीराव सिंगमने पैसे गोरेश्वरच्या राजे शिवाजीला दिले, म्हणजे आझाद ठुबेला दिले. आझाद ठुबेने त्याच्यात व्याज वाढून पोपट ढवळेला दिले. <clears throat> पोपट ढवळेने पुन्हा व्याज वाढून 10% दुसऱ्या कोणाला दिले, कोणते शितोळे वगैरे कोण आहेत. आणि अशा प्रकारे हा व्यवहार झालेला आहे. हे सगळीकडे सर्रास सहकारी पतसंस्थांमध्ये सुरू आहे मित्रांनो. आणि त्यासाठी सहकार वाचवायचा असेल तर अशा चोरांपासून, अशा दरोडेखोरांपासून जे जनतेची दिवसा ढवळ्या रक्कम लंपास करतात. आता ज्ञानदेव वाफारे सर्वांना लग्नात आशीर्वाद देतोय. आता ज्या वधूवरांना तो आशीर्वाद देतोय त्यांचे संतान कसे असतील त्याचाही देखील विचार करावा आपण. काही ब्लॅकमेकर सुद्धा असे आहेत जे याच्यात अलिप्त, म्हणजे ह्या संचालकांना, या चेअरमनना वाईट मार्गाला नेऊन त्यांचं देशोधडीला लावण्याचं आयुष्य काम केलेलं आहे. हे लोक आशीर्वाद नवरा नवरीला देतात आणि मग अशा समाजापुढे अशा लोकांना जो समाज डोक्यावर घेतो या समाजाचं भवितव्य निश्चितच खडतर आहे. कारण मी नेहमी सांगतो, शिवाजी पैदा व्हावा पण दुसऱ्याच्या घरात, आपल्या घरात नको. औरंगजेबाला कळालं तर पहिला आपल्याला मारतील. आणि अशा प्रकारे या विरोधात कोणीही आवाज उठवत नाही, कारण पत्रकार असतात, त्यांना या पतसंस्थांकडून जाहिरात मिळत असतात, ते त्याविषयी आवाज उठवत नाहीत. किंवा इतर जे लोक आहेत, हे सहकार विभागातले लोक, त्यांना त्या ठिकाणी पैसे भेटतात. त्यांना एक फोन केला, तुमची तक्रार आली की ते धावत पळत त्यांना पैसे आणून देतात. आणि मंत्र्यांपर्यंत हे राजकीय लोक असतात, हे पैशातून हे राजकारण करतात. आणि मग तुम्हाला माहिती आहे, वाफारे हा बाळासाहेब तो कोण थोरात आहे महाभ्रष्ट मंत्री, त्याचा उजवा हात, हा ज्यावेळी पोलिसांपासून पळाला होता त्यावेळी बाळासाहेब थोरातच्या बंगल्यावर हा लपलेला होता वाफारे. काय पोलिसांची बिशाद याला पकडण्याची. आणि अशा प्रकारे सहकाराचा पारनेर तालुक्यात तरी स्वाहाकार झालाय. आणि आमची तालुकावासियांना एक आंदोलन की हे जे सेनापती बापट नाव आहे, गोरेश्वर अशी जे देवांची नाव आहेत, ही पहिली या पतसंस्था आणि सहकारी बँकांना म्हणजे रद्द करण्यास सांगा. त्यांनी त्यांच्या बापाचं नाव द्या, कारण मालकी त्यांचीच असती, त्यांच्या आजोबाचं नाव द्या, पंजोबाचं नाव द्या, तुमचं नाव द्या. आता बँका पाहतोय बापाच्या नावाने आता नाव करायला सुरू झाले, सहकारी कारखाने बापाच्या नावाने सुरू झाले. तसं करा कृपया. देवांची नावं या चोरांनी, या सहकार खात्यांनी अशा राष्ट्रभक्त पुरुषांची किंवा क्रांतिकारी लोकांची किंवा आपण ज्याला पुण्य देव मानतो अशा लोकांची नावं या सहकारी संस्थांना यापुढे देण्यात येऊ नयेत अशी आम्ही मागणी करणार आहोत. तूर्त इतकेच. आता पाहूया पोलीस खातं आणि सहकार खातं हे किती दिवसात त्यांना सोडतात, कोणते कलम लावतात. आणि हे सगळं ढोंग असतं मित्रांनो. ज्ञानदेव वाफारेला जन्मठेप झालेली असताना तो सुप्रीम कोर्टात गेला. आता संपदाचे निम्मे अर्धे मेले ठेवीदार, उरलेले कोण सुप्रीम कोर्टात जाऊन वकील देईल? त्या ठिकाणी गेला आणि त्याला जामीन भेटला, उघड माथ्याने फिरतोय. उद्या बाजीराव सिंगमचं तेच होईल, आझाद ठुबे उद्या सुटेल आणि पुन्हा उजळ माथ्याने या समाजात वावरतील हे लोक. अजूनही बऱ्याच पतसंस्था या अय्याशीपायी देशोधडीला लागण्याचं एक संकट या ठिकाणी दिसत आहे. तूर्त इतकेच. नवमहाराष्ट्राच्या रोखठोकसाठी Arun Andhale patil.